आता आम्हाला हे हुरड्याची पुरणावळ करायची, त्यासाठी लागणारा आता गूळ आम्ही खिसून घ्यायलोत अशा प्रकारे. आता हे खोबऱ्याचा तुकडा आहे, हे पण मध्ये टाकायचा आहे. पुरणावळ खाऊ वाटली ललिताला.
नाही नाही, भाभीला भाभीला मला बी खाऊ वाटती.
हा बघू
काय लोक म्हणते असं कसं भाभीला सगळं खावाटायला
भाभी तुम्हाला.
काय म्हणले, हसायला लागली.
कसं लागतंय तसं मला
गोड जास्त कसं लागतंय ते सांगा.
मला गोड लागतंय.
मग बस का बघा.
5 किलो का झाला.
झालं की पाव किलो हो का?
हां बस झाला. लागला तर नंतर टाकू आपण गूळ.
ठीक आहे. हा नाही खोबरं
ते भरडा बघू ते पुरणावळीचा. हे
हो का, हे पूर्णावर
बघ. आता हे ना ताटात
हो का, हे पूर्णावर
हे असा हुरडा होता भाजून ठेवलेला, तर ते हुरडा वाळून पुन्हा नंतर अशा प्रकारे ठेवले, त्याला भरडून काढले. आता ह्याचे आपण पुरणावळ करूया. हे ज्वारीचा हुरडा आहे.
आमचं कढई गूळ एवढा.
बारी बारी आम्ही काम करायलो. एकीनं गुळ चिरला, एकीनं भरडा केला, एकीनं आता खोबरं चिरायला बघा.
भाभीचे झाले आमच्या भांडे. आज मी घासू लागले नाही तर फरशी पुसली, गॅस पुसला आमच्या भाभी.
नंतर फरशी पुसत कर झाडू कर, तेवढे भांडे घासतेस मी.
बरं बाय, मी संध्याकाळी घासते हो भाभी, खण करा.
काम करावं लागतंय खानखाना. हा हो नाही, मायचं दूध पेलेलं असतंय. तुम्ही तर लय मेंढ्याचं शेळ्याचं पेलेलं असतं,
हो माय, आम्ही धनगर आहो, सगळंच पितात आम्ही.
म्हणून एवढं तापडाई आहे सांगा.
हं आता भाभी वरी द्या वरी द्या म्हणलं तर भाभी काय देईना गेल्यात. मग म्हणलं आता फरशी पुसून घ्यावी. काही झालं खोबरं.
ते घ्या बरं बसायचं इकडं.
धरा.
मोठं नाना बारकं.
बसा.
पाणी टाक म्हणलं की ललिताने पाणी टाकले गुळामध्ये बघ. ललिता बाईला आमच्या
गुळाचं पाणी करा म्हणलं. धरा.
जातो भांडेला. आमचं तूप आहे बघा हे मैत्रीण, गावरान तूप आहे आमचं, गाईचं गाईचं.
हा हा गावरान गाईचं एवढं ना ग मला बजाड बरं का काय झालं?
छान छान आणा, लहान लहान. तेल होऊ द्या.
आता नंतर ह्याच्यामध्ये तूप टाकून खाऊ आम्ही. आता लय आमच्या मागं गडबड आहे, तसं तर कसं तरी येड्या वाकडं करायला तर आपलं नाद लय लागला.
करायला.
कसली पूर्णावळ असते ती दाखवा भाभी, दाखवा भाभी.
मी सध्या बघितली नाही कधी.
हा,
भाभी गावथडीची एक, भाभीला सगळं माहिती आहे.
म्हणजे पूर्णावळ म्हणजे ज्वारीचा हिरवा हुरडा जो असतो ना ते भाजून ठेवायचा आणि वाळवायचा. वाळून असा वर्षभर सुद्धा राहतो, चांगलं व्यवस्थित ठेवलं वर्षभर राहतो.
वर्ष नाही, दोन दोन तीन तीन वर्ष राहते.
तेच वाळलेला हुरडा थोडासा जाडसर असा दळून आणायचा. ते अशा प्रकारे असं जाडसर दळून आणायचा. हो काही हुरडा आहे भाजून ठेवलेला असा, मला दळले जाडसर. आता ह्याची पूर्णावळ करायची, तर बघा कशी करतायत ते. आम्ही पूर्णावळ आता हे खोबरं भाजून घेतले भाभीने. आता हे गुळाचं पाणी भाभीमध्ये सोडतायत, गुळाचं पाणी. थोडंसं किंचित मीठ टाकलं तर छान लागत. आता आमची लई गडबड झाली, मेसच्या घाई गडबडीमध्येच करायला. तर आम्ही नंतर तूप बीप टाकून खाऊ आपलं मस्तपैकी दूध बीध आणून.
हे अंग चणचण करायला मग त्या फळ्यानं.
म्हणजे जशी गव्हाची लापशी असते ना त्याच प्रकारे आपल्या हुरड्याची लापशी, पण गावठी पद्धतीच त्याला असं पूर्णावळ असं म्हणतात, हे का नाही?
हां, पण गुळ टाकावं लागते थोडं. हां, पहिले पूर्ण आळस म्हणत होते हो.
पूर्णावळच आहे ना ज्वारीच्या लापशी म्हणजे पूर्णावळ हुरड्याची.
मुंग्या लागतं त्याला, बांधून ठेवा चांगलं.
तरी पण लागण थोडा गुळ असं मला वाटतंय बघतो.
थोडं चिरा की
हां, उकळी आली भाभी.
ठेवा की.
विचारला होता किंवा भाभी किती लागते म्हणून.
पाव किलो म्हणलं की मी.
हां, आता उकळी आली, ह्याच्यामध्ये सोडूया आपलं.
का असं करायचं.
बघा भाभीच्या हातचे पूर्णावळ या खायला मैत्रिणींनो.
बघा.
भाभी एवढं बस का आणखीन देऊ?
बस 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 बस. पाणी टाका त्याच्यात, भिजत आहे.
नाही छान वास यायला आता, सुंदर.
झालं असतं तर लय छान आलं असतं.
नाही तूप आणू ना आपण घरून नंतर. आता आपल्याला घाई गडबडीत करायचंय.
बडीशेप ते टाकून मस्त केलं.
कलर चांगला मस्त आलाय हो.
हा, नजर लागली मग झाकून ठेवलं.
नजर दिष्ट लागल म्हणा. बघा
म्हणून तुम्हाला म्हणलं.
कस करतात बघा आता मी कस करते. मी गंगधडीची, आम्हाला सगळं माहिती आहे.
बरं बरं बरं.
हा, परभणी जिल्ह्यातली आहे मी.
आणखीन काय काय येते भाभी तुम्हाला? होय,
बघा ललिता
तुम्ही
आणखीन?
बोलायला
घाटावरले काय येत नाही तुम्हाला. काम सुद्धा पटपट करायचं.
अहो मला काहीच माहित नव्हतं तिथं कशी करते कशी नाही पूर्णावळ, म्हणून तुम्हाला म्हणलं
हा हा,
करून दाखवा, मी खाते.
करून दाखवा, सगळ्याला माहिती होतंय तुम्ही केली तर.
आई तर खाते. हा, बरं बरं.
जवर हा जवारीच्या हुरड्याची.
आम्हाला काय माहित नव्हतं. ज्वारीची हुरड्याची पूर्णावळ
हां,
हा या.
या खायला शिजायली आता थोड्या वेळानं.
अरे किती केली, लय मोठी केली का सगळ्याला बोलायला खायला?
हो, सगळ्यांनी एक एक चमचा खाल्ला तरी बाद झालं.
अहो एक डब्बा केली अर्धा.
टेस्ट कराय पुरती आहे की नाही?
पाणी आणतात का थोडं प्यायला?
बरं बरं.
आणा बाय पाणी तरी पाजवा. ताण लागली भयानं तर नाही बाटली. शेवट स्वयंपाक पोचतर नाही आणलं पाणी प्यायला.
हो बाई ललिता, मला बी आण ग पाणी.
आणा थंड थंड पाणी, गार गार. आपल्या लापशी करायचं असतं. कुठं नाव आहे पूर्ण लागते तर गव्हाची असते ती देवाची.
चांगलं मऊ शिजवला कसं भाभी त्याला, पण थोडं पाणी लागेल ना आणखी.
हा मग नाही लागत.
हा बरोबर.
हो का, धरा पाणी.
द्या ताईला प्यायला. हलकट त्याची ते चांबीत असला की घरी तिथं बायकून आले ना माहेरून, 2 दिवस रडत बसते.
आता
हो लगेच
अवघड आहे.
रडत बसते.
रडत बसते घरात, जेवत नाही काय नाही, लगे आणायला जाते. तिकडून नाही झालं की येणारा भांडा माय म्हणणार क्या रे बाबा.
हा
सगळ्याला झुकवलं तिनं, सगळ्याला आरी आणलंय.
त्यांच्या बायको
हा, सगळ्या तिच्या पुढे पुढे कुत्र्याने करते.
कस काय तिच्या पुढं कस काय
हा मग देणं घेणं पैसे दिले डंगर तिथे गवतच होते डाग दागिने.
मागं ते मला देत होते.
आता ह्याला मोकळं पट होऊ द्यायचं जरा 5-10 मिनिट बारीक गॅसवर ठेवायचं. असे सुपसुपीत होते असे.
चांगलं हाताने.
असं का व्हायला ग?
शिव्या द्यायला लहानपणी.
अशी झाली पूर्णावळ, ज्वारीच्या हुरड्याची पूर्णावळ. झाकून ठेवा आपण, पुन्हा येऊपर्यंत न मऊ होत.
संध्याकाळी लवकर बंद करतात. संध्याकाळी लवकर बंद करतात.
कोण?
कोण आहे?